रामकृष्ण हरी. हाय, मी दीपाली झाबरे, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. मी पंढरपूर नगरीमध्ये राहते. माझ्या खास मैत्रीण मेघा आणि कल्याणी या दोघी आहेत. त्यातली कल्याणी हिने छान स्वतःचं अपार्टमेंटमध्ये घर घेतले. तिच्या घराची वास्तुशांती आहे, त्यासाठी तिला भेट म्हणून आम्ही वेगळं काही देण्यापेक्षा पंढरपूरमधील पांडुरंगाला दिलेलं बरं, कारण आपण ज्या नगरीमध्ये राहतोय, जे आपलं आराध्य दैवत आहे ते द्यावं असा आम्ही विचार केला. कारण ते रोज तिने समोर बघितल्यानंतर आमची आठवण येईल. त्यानिमित्त पूजा करण्याच्या निमित्तानं द रोज पूजा करताना आमची तिला रोज आठवण यावी या हेतूने मी ही मूर्ती ठरवली. एक मेघाला फोटो पाठवून फायनल एक ठरवली, ती मूर्ती घेतली, ते पॅक करून घेतली. नंतर मूर्ती घेऊन आम्ही शॉपमध्ये गेलो, म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये, कारण मेघाला यायला वेळ होता.
शंभर रुपयाला आहे. माणसं संवर्धन उभं.
हां, हाय, मी आले आमच्या ऑफिसमध्ये. आज माझ्या मैत्रिणीचा घराची वास्तुशांती आहे, त्यानिमित्त तिच्या घरी पूजेला तिनं सवाष्ण पण सांगितलं आहे, जेवायला जायचं आहे. मेघा यायची आहे. मेघा म्हणजे माझी दुसरी मैत्रीण. आम्ही तिघी कायम बड्डेला किंवा अकालपूरचे गणपती बाप्पाला गेल्यानंतर व्हिडिओ टाकते. ती मेघा यायची आहे, तोपर्यंत मी ऑफिसमध्ये बसले, कारण आमचे सर पण नाही आहेत, ते लग्नाला गेलेत. तिच्यासाठी गिफ्ट म्हणून आम्ही विठ्ठलाची मूर्ती घेतली. ती मूर्ती मी मगाशी दाखवली आहे तुम्हाला, किंवा पुढच्या वेळ ही मूर्ती तुम्हाला पुढे दिसेलच, कारण मी घरातून निघाल्यानंतर डायरेक्ट महाद्वाराकडे गेले, तिथून विठ्ठलाची मूर्ती घेतली तिला भेट म्हणून द्यायला. पंढरीत राहतोय म्हटल्यानंतर पांडुरंगच द्यायला पाहिजे, त्यामुळं मूर्ती घेतली. त्यानंतर ऑफिसमध्ये येऊन बसले. माझं ऑफिस तुम्हाला मी आधी दाखवलं आहे, तरी पण पुन्हा एकदा दाखवते.
आई,
काय बाळा?
हात कुठे धू?
हे आमचे प्रोडक्ट.
आमचा पियुष आणि हे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती इथे ठेवले. हाय, आता आम्ही आलोय. सकाळी तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता की सकाळी मूर्ती आणली, ऑफिसमध्ये बसले. त्यानंतर मेघा आली, ही मेघा आता कल्याणीकडे आले, ही पकालपूरमध्ये आहे. आता तिची घराची वास्तुशांती आहे ना, त्यामुळं आम्ही आता तिच्या घरापाशी अपार्टमेंटमध्ये खालीच आहे, जिन्यामध्ये.
झाला आता दूर कमी होतोय, तुम्ही बसा.
बसा थोडं.
जाऊ नका.
पूजेचं धूर आहे सगळं.
आहे उघडले. ह्यानी डबेनी सोडा होती प्रतिगृह्यताम. त्याला एक ठेवण्यासाठी ताट घेत काय नियोजन आहे. शैलपुत्रीच्या द्वितीयम तृतीयम कुष्मांडेती पंचमम.
स्कंदमातेति षष्ठं
राहू द्या, घेऊ द्या तिथं ती राहू द्या. थांबा, ती ठेवत्या मांडीवर, मांडी मोठी कर ना थोडी. हा, तसंच पतीच्या चरणाला स्पर्श कर, मग ओटी काढा. करा तिथून. डोकं ठेवायचे, पण आता ती तुम्ही बांधलेलं असते सगळं, ती काय होत नाही. ठेवा त्यात काढून ठेवा त्यात सगळं नीट ठेवा. नारळ ही फळ ती पेढ्याचं बाहेर काढा. हा नारळ ईशान्य कपड्यात लाल त्या देवघराच्या वर बांधून ठेवायचा आहे. एक वर्षभर राहू द्या, वर्षानंतर तो पाण्यात सोडून द्या.
पोरं तिला म्हणते, तू जाऊ नको जेवायला, आपण जेवू सगळे मिळून.
काय ग मामी,
मानवी.
एक थांब बरं.
कल्याणी तू तुझ्या क्यू बरा.
अगं नको ग, थांब बघ, सगळं करते मग काय. धर बाई.
एक फोटो ए तिला दुकानात घेऊन जा. ए ईशा, तिला गाडीवर घेऊन जा.
एवढं येड्यात
माझी जागा चालवायला येऊ द्या म्हणलं होतं.
नाही, परत नाही आणणार तुला कुठं मी. गरम आहे, घेऊन येणार.
तिसऱ्यांदा वाट बघितल्यावर मुलगा
जेवण झाल्यावर थोडं जेवण केली म्हणजे मी छान.
आधी आधी कुंकू घे लावून पटापट. ए, अजून एक गजरा दे गं तिला.
हा, द्या द्या, आहेत तिथं. उशीर झाला बाई.
हम्म. नाही.
ह्यांना बोलव सिद्धी, पप्पांना.
दोन अगरबत्ती लाव.
पप्पा, वटीत घे. पप्पा, नसती घ्यायचं पदरात फक्त.
घेतलं.
बापरे.
कमी काढ.
छान पडला पाय व्यवस्थित, तुमच्या मनासारखं सगळं. पूजा छान झाली.
चम्मच आणून दे.
फोटो सेशन आहे.
नाही. हम्म. अरे धक्का. हा. तू काढते ना फोटो? कारण मी फक्त हे करायला.
मूर्ती दे की दोघी जण, मी काढते.
हा.
ईशा.